नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणार्क सूर्य मंदिर या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. कोणार्क सूर्य मंदिर भारताच्या ओडिशा राज्यात आहे. ह्या देवालयाचे मुख्य देवता श्री सूर्यदेव आहेत. हे मंदिर राजा नरसिंहदेव प्रथम यांनी बांधले होते. कोणार्क सूर्य मंदिराचा आकार रथासारखा आहे. हे मंदिर 7 प्रचंड दगडी घोड्यांनी बनलेले आहे. मंदिराला मोठी 12 जोड्या दगडी चाके आहेत. परंतु आता मंदिराचे अनेक भाग जीर्ण झाले आहेत. या मंदिराला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. दरवर्षी देशविदेशातून येथे अनेक पर्यटक येतात. खरोखरच कोणार्क सूर्य मंदिर हे भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.